जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी घडामोड सध्या भाजपची डोकेदुखी ठरली असून भाजपला राज्यासह केंद्रात जबरदस्त धक्का देण्यात उद्धव ठाकरेंचं शरद पवारांना मोठं यश आलंय. भाजपने ज्या प्रकारे अजित पवार यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न केला त्याला मात्र सणसणीत चपका चपराक या ठिकाणी बसले असून शरद पवारांचा दणदणीत विजय तर भाजपा पडली तोंडघशी. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर राज्याच्या राजकारणातील ही आलेली सगळ्यात मोठी घडामोड नेमकं काय घडतंय. पडद्याच्या पाठीमागे शरद पवारांनी डाव टाकत अंतिम डाव खेळला आणि या अंतिम डावामध्ये मात्र भाजपला चारी मुंड्या चीत होण्यापासून कोणीही रोखू शकलं नाही. बघूया सविस्तर अपडेट राज्याच्या राजकारणाला लागलेली सगळ्यात मोठी घडामोड. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतिहासातील सर्वात मोठा भूकंप झाला आहे. शरद पवारांनी असा डाव टाकला आहे की ज्याने देशातील सर्वात मोठा पक्ष भाजपा देखील स्तब्ध झाला आहे. अजितदादा गेले ज्यामुळे महाराष्ट्र शोकाकुल आहे. सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि सर्वांना वाटलं की आता सगळं स्थिरावलंय, पण पडद्यामागे जे घडलं त्याची कल्पना कुणालाच आली नाही. जेव्हा मुंबईमध्ये शपथविधीचा कार्यक्रम सुरू होता तेव्हा बारामतीमध्ये मात्र चौऱ्याऐंशी वर्षाच्या त्या महायोद्ध्याने फक्त नव्वद मिनिटात संपूर्ण राजकारणाची दिशा पालटून टाकली होती आणि आता मात्र ते संपूर्ण राजकारण पडद्यासमोर येताना दिसतंय. मित्रांनो, शरद पवार, पार्थ पवार आणि यांच्या मध्ये नेमकं काय झालं? सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री केलं पण अर्थ अर्थ खातं का नाही गेलं? सर्वात महत्त्वाचा विलिनीकरणाचा हा मास्टर प्लॅन खरंच वास्तवात येणार का? चला तर मग जाणून घेऊया राजकीय थ्रिलरचा प्रत्येक धागा. काल जे घडलं ते महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन्ही पक्ष एकत्र येऊ नयेत ही एकनाथ शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांची देखील माहिती त्यांना नकोय की आता दोन्ही पक्ष राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येऊ नयेत. त्यानंतर पुढची देखील महत्त्वाची बाब म्हणजे भाजपला देखील हे दोन्ही पक्ष एकत्र आलेले नकोय. जर दोन पक्ष एकत्र आले तर दोघांची ताकद दुप्पट वाढेल आणि भाजपला नवीन प्रतिस्पर्धी शिवसेनेसारखाच महाराष्ट्रात तयार होईल. त्यामुळे अशा प्रकारचं राजकारण भाजपा सध्या थोपटवून लावायचा प्रयत्न करते आणि या दोन नेत्यांनी एकत्र येऊ नये अशा प्रकारच्या सगळ्या फिल्डिंग लावण्यास भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कामाला लावल्याची सगळ्यात मोठी अपडेट समोर येते आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते असणारे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडेंसह भुजबळ यांनी मात्र सध्या भाजपच्या वळचणीला जाऊन आपल्याच पक्षाला अडचणीत आणण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू केला आहे. शरद पवारांना न विचारता, शरद पवारांची न माहिती न घेता एकेकाळी शरद पवारांनी या सगळ्यांना तयार केलं, मोठं केलं, मंत्री केलं आणि या पदापर्यंत पोहोचवलं. आणि आता मात्र शरद पवारांशी न बोलणारे नेते देखील आता मात्र त्यांच्याच राजकीय कारकिर्दीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करत होते. मात्र शरद पवारांनी महाराष्ट्राचं राजकारण गेल्या चौऱ्याऐंशी वर्षामध्ये अगदी जवळून बघितलंय. कोणाला कुठे थोपडायचं, कोणाला कुठे थांबवायचं हे शरद पवारांना नक्कीच माहीत आहे. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये काल शरद पवारांनी जो मोठा निर्णय घेतलाय हा निर्णय मात्र सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा होता. बड्या नेत्यांना राज्यातून पक्षातूनच हकालपट्टी करायची का असा एकंदरीत राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बड्या आमदारांचा देखील त्यांना पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. इकडे शरद पवारांची मीटिंग चालू असतानाच इकडे मात्र बडे नेते बडे नेते फडणवीस यांची भेट घेऊन राज्यातून संपूर्ण सूत्रे आपल्या हातात घेण्याची प्रतिज्ञा कर्तृत्व करत होते. त्यावेळी मात्र शरद पवारांनी आपल्या राजकीय खेळीने राज्याचं संपूर्ण वातावरण ढवळून काढत महाराष्ट्राच्या संपूर्ण क्षेत्रावरती आपलीच पकड कशी राहील या दृष्टीनं पावलं उचलण्यास सुरुवात केली. आपली राजकीय खुर्ची वाचवण्यासाठी सुनेत्रा वहिनींचं नाव पुढे करून विलिनीकरणाच्या शक्यतेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न हे बडे नेते करत होते. मात्र शरद पवार हे वस्ताद आहेत, राजकीय वस्ताद. त्यांना घाबरणारे भाजपा, त्यांना घाबरणारी संपूर्ण शिंदे गट, त्यांचं संपूर्ण देश शरद पवारांना घाबरतोय. मग अशा नेत्यांच्या नादी लागणं किती अवघड आहे हे राष्ट्रवादी नेत्यांना अगोदर समजलं नाही. पण आता मात्र शरद पवारांनी या सगळ्यांना चितपट करत आपली आणि राजकीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विलिनीकरणाची चर्चा अंतिम टप्प्यात असून लवकरच निर्णय जाहीर होईल असं देखील शरद पवारांनी म्हणून म्हटल्यामुळे एकदाच त्यांनी शरद पवारांचं शरद पवारांनी एकदाच फडणवीस यांच्यासह केंद्रातील सगळ्याच नेत्यांना एका डावात चितपट केल्याची महत्त्वाची अपडेट आता सगळीकडे येते. त्यामुळे केंद्रात देखील भाजपला जबर धक्का बसलाय, तर महाराष्ट्रात देखील देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारे राष्ट्रवादी पार्टी एकत्र येऊ नये, त्यांनी एकत्र न येण्यासाठी ज्या प्रकारे फिल्डिंग लावली होती ती सगळी मोडकळीस आली असून इथे मात्र शरद पवारांचा विजय झालाय. अवघ्या काही दिवसामध्ये पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांच्यासह बडे नेते आपली मिटिंग घेऊन संपूर्ण विजयाची घोषणा करतील, संपूर्ण एकत्रीकरणाची घोषणा करतील. त्या दिवशी मात्र अजित पवार यांच्या मनातील शेवटची जी इच्छा होती की महाराष्ट्रामध्ये आता आपण एकत्र यायला हवं, तशा प्रकारचा निकाल लवकरच जाहीर होईल. मात्र शरद पवारांनी सगळ्यांच्या स्वप्नांना सुरुंग लावलाय. मात्र चार जे नेते होते, प्रफुल्ल पटेल, नंतर मुंडे, नंतर भुजबळ आणि सुनील तटकरे यांची मात्र राजकीय कारकीर्द धोक्यात आहे असं शरद पवारांनी अप्रत्यक्षरित्या सांगितल्यावर या नेत्यांना नक्की घाम फुटला असणार. आगामी काळात यांची पक्षातून हकालपट्टी होणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष राहील. शरद पवार तशा प्रकारचे ताकदवान नेते आहेत जे राजकारणात आणतात देखील आणि राजकारणातून बाहेर पाडतात देखील. आता बघूया आगामी काळात शरद पवार आपली राजकीय खेळी कोणती करतात, त्याद्वारे महाराष्ट्राचं राजकारण कसं फिरतंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.